pachora शहरातील संभाजीनगर भागातील रहिवास असलेल्या घरात वर्ग सातवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलीचे आई वडील बाहेरगावी गेले असल्याची संधी साधून मुलीकडे पिण्यासाठी पाणी मागितले. मुलगी घरात जाताच सदरच्या तरुणाने घरात घुसून मुलीचे तोंड दाबून छेडछाड करीत विनयभंग केला. यावेळी पीडित मुलीने आरडाओरड केल्यामुळे सदरचा नराधम पळून गेला.
Summer vacation batch.
वर्ग नववी व दहावी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता.
प्रारंभ 10 एप्रिल 2019 ते 10 जून 2019 पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
60 दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग पाचवी ते दहावी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना 15 जून पासून प्रारंभ.
वर्ग पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पाया भक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर 3 ते 4 लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता: Dhyey career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
त्यामुळे पुढील होणारा अनर्थ टळला. मात्र त्या नराधमाची ओळख पटून त्यास गाठले असता तो देशमुखवाडी भागातील रहिवासी असून त्याचे नाव ईश्वर दामू निकुंभ असल्याचे निष्पन्न झाले. pachora पोलीस स्टेशनला सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
pachora शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग आठवी, नववी, दहावी इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता: Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Dhyeya news संपादक sandip mahajan यांच्यासोबत CEO Manoj Badgujar, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.